छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने स्वराज्याची भूमी असलेल्या या सातारा नगरीमध्ये हे साहित्य संमेलन होत आहे, ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या नूतन इमारतीचं आपण उद्घाटन केलं आहे आणि मी पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशनला मनापासनं शुभेच्छा देईन की आपण अतिशय सुंदर काम या इमारतीचं केलेलं आहे. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये इतकं प्रचंड यश भारतीय जनता पक्षाला पहिल्यांदाच प्राप्त झालं. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की स्वराज्याची राजधानी असलेला आमचा सातारा हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मताने नगराध्यक्ष निवडून आणण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलं आहे. ऑफिशियल एस्टिमेट आता ट्रॅफिक विभागाने हे दिलेलं आहे की या अंडरग्राऊंड मेट्रोमुळे रस्त्यावरचा तीस टक्के ट्रॅफिक, तीस टक्के लोक आता याच्यावर आले.
तीस टक्के.